Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
अजित पवारांच्या अकाली निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेसची धुरा कोणाकडे जाईल ह्याची एक चर्चा जोरात सुरू आहेच, पण त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या दोन गटांचं एकत्रीकरण कशा पद्धतीने होईल ह्याचीही चर्चा सुरू आहे. त्यामध्ये एक नवीन चर्चा आलेली आहे की अजित पवार असतानाच त्यांनी पुढाकार घेतलेला होता आणि त्यानुसार ते एकत्रीकरण कधी होऊ शकलं असतं. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की महानगरपालिका निवडणुकांमध्ये आणि आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत, त्याच्यामध्ये दोन्ही पक्ष एकत्रितपणे निवडणुका लढवत आहेत. ते भारतीय जनता पार्टीच्या विरोधात येऊन एकत्रितपणे निवडणुका लढवत आहेत. हे सगळं होत असताना आता ही परिस्थिती काय राहील? आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि माजी गृहमंत्री Anil Deshmukh आहेत. तुमची आता मी प्रेस कॉन्फरन्स बघितली, तुम्ही सांगितलं की दादांची शेवटची इच्छा होती आणि दादांनी पुढाकार घेतलेला होता. या गोष्टी बाहेर चर्चा खूप सुरू होती, पण काय नक्की झालं होतं ते कोणाला माहीत नाहीये. नक्की काय, कुठल्या स्टेजपर्यंत हे एकत्रीकरण येऊन पोहोचलेलं होतं?
असं आहे की पहिली गोष्ट तर अजितदादासारखा एक कर्तृत्ववान नेता आपल्या सर्वांना सोडून गेला, अतिशय दुःखाची गोष्ट आहे. आणि मला त्याचं दुःख आहे की काल त्यांचा अंत्यविधी झाला आणि आज लगेच कोण उपमुख्यमंत्री होणार, कोण मंत्री होणार याच्या ज्या चर्चा चालू आहे. कसं आहे याच्या बाबतीत
आताच प्रफुल्ल पटेल यांनी हे मुख्यमंत्र्यांना भेटलेले आहेत आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला ती सगळी खाती हवी आहेत आणि उद्या NCPने लेजिस्लेटिव्ह पार्टीची मीटिंग बोलवली विधिमंडळ पक्षाची. मग असं कळतं की सुनेत्रा पवार त्यांना त्यांची निवड केली जाईल दादांच्या.
असं आहे की आमची सर्वांची इच्छा अशी होती की पूर्ण पवार परिवार, माननीय शरद पवार साहेब, सुनेत्रा वहिनी, पार्थ, जय आणि बाकी सर्व परिवार यांनी एकत्र बसून 2-3 दिवसात त्यांनी चर्चा करून निर्णय घ्यावा आणि जो काही निर्णय घेईल तो आम्हाला सर्वांना मान्य आहे तो. आणि सुनेत्रा पवार जर उद्या निर्णय घेतला सर्व पवार कुटुंबांनी तर आनंदाची गोष्ट आहे. पण आता हा सर्व निर्णय पवार कुटुंबाला घ्यायचा आहे आणि त्या पद्धतीनं त्यांनी निर्णय हे सगळे आता कालच अंत्यविधी झाला, 2-3 दिवसामध्ये त्यांनी निर्णय घ्यावा. आणि आपल्याला सांगतो, आपल्या माहितीसाठी सांगतो की जेव्हा अजित पवार साहेब हयात होते त्यांची मनापासून इच्छा होती की लवकरात लवकर दोन्ही पक्षाचं विलिनीकरण झालं पाहिजे, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या पाहिजे. हेही ठरलं होतं की महानगरपालिकेच्या निवडणुका संपल्यानंतर 16 तारखेला निकाल आल्यानंतर 20 तारखेपर्यंत आपण संपूर्ण या बाबतीत निर्णय जाहीर करू, हे सुद्धा ठरलं होतं 20 जानेवारी.
पण एकाएक परत जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्या आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्यानंतर मग असं ठरलं की आता जिल्हा परिषद निवडणुका आटपू द्या, आपण 10 फेब्रुवारीपर्यंत या बाबतीतला निर्णय जाहीर करू. अशा पद्धतीने झालं असताना ही दुर्दैवी घटना घडली. आता आमचं सर्वांचं मत आहे आणि सर्व म्हणजे दोन्ही पार्टीच्या अनेकांचं मत आहे की अजित पवारांची जी शेवटली इच्छा होती की दोन्ही पक्ष एकत्र आले पाहिजे आणि एकत्र राहून काम केलं पाहिजे, ती इच्छा पूर्ण व्हावी अशी सर्वांची इच्छा आहे आणि त्या पद्धतीनं निर्णय व्हावे असं आम्हाला वाटतं.
सर्वांची इच्छा म्हणजे कोणाची इच्छा? मी तुमच्या पक्षातल्या लोकांची इच्छा आहे तर तुम्ही आता सांगताय त्याच्यातनं आम्हाला कळतच आहे, पण त्याचबरोबर अजित पवारांबरोबर जी NCP आहे त्याच्यामध्ये पण मोठे मोठे नेते आहेत, त्यांच्यापैकी कोणाची इच्छा आहे का त्याच्याबद्दल?
असं आहे की आमच्या पक्षामध्ये सुद्धा इच्छा आहे, तसंच त्यांच्या पक्षामध्ये सुद्धा अनेकांची, आमच्याशी सुद्धा अनेक आमदार बोलतात. वरिष्ठ याची आमची चर्चा झाली नाही, पण अनेक त्यांचे आमदार सुद्धा आमच्याशी बोलतात की लवकरात लवकर दोन्ही पक्ष एकत्र आले पाहिजे. आणि आपल्या माहिती सांगतो की जयंत पाटील, मी, शशिकांत शिंदे, हर्षवर्धन पाटील, राजेश टोपे, अमोल कोल्हे या सर्वांची अजितदादांबरोबर मिटिंग झाली. सर्व हे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पहिले सविस्तर मिटिंग झाली.
कधी कधी मिटिंग झाली?
जयंत पाटलांची तर अनेकदा अजितदादांबरोबर मिटिंग झाली. इव्हन आपल्या माहिती सांगतो की सुप्रियाताई सुळे, अजितदादा आणि सुनील तटकरे या तिघांची सुद्धा मिटिंग झाली या बाबतीत. तिघांची परत नाव घेतो मी, सुप्रियाताई सुळे, सुनील तटकरे आणि अजित पवार यांची सुद्धा तिघांची मिटिंग झाली. त्यामुळे दोन्ही पक्षामध्ये या पद्धतीची भावना होती की एकत्र आलं पाहिजे. म्हणून आमची सर्वांची इच्छा आहे की दादांची जी अंतिम इच्छा होती ती पूर्ण झाली पाहिजे अशी आम्हाला वाटतं सर्वांना.
पण आता परिस्थिती बदलली आहे. तुम्ही म्हणालात की सुनील तटकरेंबरोबर पण मिटिंग झाली होती, पण एक महत्वाचं नाव मिस होत आहे ह्याच्यातनं, प्रफुल्ल पटेलांचं. ते वर्किंग प्रेसिडेंट आहेत NCPचे. आताच्या परिस्थितीमध्ये या एकत्रीकरणाच्या चर्चा कुठे आहेत? कारण आज जे काही दिसते त्याच्यानुसार आत्ता तरी राष्ट्रवादी काँग्रेस त्यांचा जो पक्ष आहे त्यांच्याकडनं तर फक्त उपमुख्यमंत्रीपद आणि खाती ह्याच्याबद्दल चर्चा झाली आहे. आता ही एकत्रीकरणाची चर्चा पुढे कशी जाणार, त्याच्याबद्दल पवार साहेबांचं काय म्हणणं आहे? आणि प्रफुल्ल पटेलांबरोबर चर्चा झाली होती का? त्यांचं पण तेच मत आहे का की हे एकत्रीकरण झालं पाहिजे?
जेव्हा अजित पवार साहेबांनी हा निर्णय घेतला की एकत्र जायचं, तर साहजिकच त्यांनी त्यांच्या वरिष्ठ नेत्यांशी, प्रफुल्ल पटेल साहेब असतील किंवा छगन भुजबळ साहेबांची, यांच्याशी सुद्धा चर्चा केली असणारच, तेव्हाच त्यांनी इतका निर्णय घेतला. या सर्व नेत्यांशी चर्चा करूनच त्यांनी मग आमच्याशी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की आपलं या पद्धतीनं आपल्याला पुढे जायचं आहे आणि ही घटना नसती झाली तर या पुढच्या 7-8 दिवसामध्ये हा निर्णय झाला असता. आणि म्हणून दादांची मनापासून इच्छा होती आणि त्या पद्धतीनं जर पुढे निर्णय झाला, आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की पवार जे संपूर्ण परिवार आहे, माननीय शरद पवार साहेब, सुनेत्रा वहिनी, मुलं, बाकी अजून परिवार यांनी एकत्र बसून निर्णय घ्यावा. आणि तुम्ही जर सांगितलं की सुनेत्रा वहिनीचं नाव जर काही आता चालू आहे तर तसं जर सर्व आलं तर आम्हाला आनंदच आहे त्याच्यामध्ये.
पण एकत्र येऊन तुम्ही भाजपबरोबर राहणार सत्तेमध्ये, केंद्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये, असाच निर्णय आहे?
तो आता कसं आहे की एकत्र याचा निर्णय झाला तर पुढे पाहू पुढे काय चर्चा होते तसं.
पण आता पुढे कसं होणार? आता दादा नाही आहेत, आता चर्चा कोणाबरोबर करणार?
आता जोपर्यंत संपूर्ण पवार परिवारांची एकत्र बैठक होत नाही, त्यांच्यामध्ये एकत्र चर्चा होत नाही आणि चर्चा होऊन निर्णय पुढे होत नाही, तोपर्यंत हा विषय पुढे जाणार नाही असं मला दिसतं.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की पवार परिवार म्हणजे शरद पवार, सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे आणि बाकी एकूण जो एक अनेक जण आहेत, त्या सगळ्यांची बैठक झाल्यानंतर राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाचा निर्णय अजूनही होऊ शकतो असं तुमचं मत?
बाकी संपूर्ण बहिणी आहेत, बाकी सगळ्या कोणी असेल. हा, असं आम्हाला सर्वांना वाटतं, तशी सर्वांची इच्छा आहे, म्हणजे आमच्या पक्षाची तर आहेच, पण अजितदादांच्या पक्षाची सुद्धा अनेक आमदार आमच्याशी आता भेटतात, बोलतात. आता काल सुद्धा अनेक आमदार भेटलेत, त्यांना सुद्धा वाटतं की लवकरात लवकर झालं पाहिजे.
अजित पवारांच्या पक्षामध्ये म्हणजे NCPमध्ये कोणी त्याच्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न करतंय आत्ताच्या परिस्थितीत?
नाही, मला असं काही वाटत नाही तसं काही.
मला असं वाटत नाही की कोणी, आणि हे अजूनही एकत्रीकरण होऊ शकतं.
होऊ शकतं ना. आता शेवटी आता सर्व एकत्र एक ज्या पद्धतीने ठरलं होतं त्याच पद्धतीने जर हा विषय पुढे गेला तर होऊ शकतं, प्रश्नच नाही.
वाट बघूया आपण देशमुख साहेब, कारण अजून बऱ्याच गोष्टी क्लिअर व्हायच्या आहेत. तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे आत्ता तर फक्त लेजिस्लेटिव्ह पार्टी म्हणजे विधिमंडळ पक्षाचा नेता कोण हे ठरतंय, पण एकत्रीकरणाच्या बाबतीमध्ये तो निर्णय व्हायचा आहे. पण त्याचं अध्यक्षपद पवार साहेबांनी स्वीकारावं असं वाटतं एकत्र झाल्यानंतर टेम्पररी काही दिवसांपुरतं, त्या बाबतीत सुद्धा निर्णय व्हायचा आहे. कारण आधी तर दादा होते त्याच्यामुळे ती गोष्ट क्लिअर होती.
त्याच्या बाबतीत आत्ताच बोलणं योग्य नाही. सर्व मंडळी एकत्र बसतील. पहिले पवार परिवाराची एकत्र बैठक होणं अतिशय गरजेचं आहे आणि त्यांची बैठक झाल्यानंतर काय त्याच्यामध्ये चर्चा होऊन पुढे निर्णय पुढे येतो ते पाहू ना आपण काय तो.
देशमुख साहेब, तुम्ही बोललात त्याच्याबद्दल तुमचे धन्यवाद.